Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत दहीबुत्ती. याला काही जण फोडणीचा दही भात म्हणतात, तर काही जण याला कर्ड राईससुद्धा म्हणतात. हा कर्ड राईस साऊथमध्ये खूप जास्त प्रमाणात केला जातो. कर्ड राईस करण्यासाठी आता आपण इथे ताजा शिजवलेला भात मी इथे घेतलेला आहे. ताजा भात नसेल तर तुम्ही रात्रीचा शिल्लक राहिलेल्या भातापासून पण ही दहीबुत्ती करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात ही दहीबुत्ती खायला खूप चांगली आहे. पोटामध्ये छान असा थंडावा निर्माण होतो याच्यामुळे. आता याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. एक वाटी दही घेतलं आहे मी. दही थोडं आंबट असेल तर छानच, त्यामुळे दहीबुत्तीची चव खूप छान लागते. तर दही थोडंसं आंबट असलेलंच घ्या. आता हे दही मी या भातामध्ये घातलं आहे आणि दही आणि भात असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. ही दहीबुत्ती उन्हाळ्याच्या दिवसात खायला खूप चांगली आहे. पोटामध्ये छान असं थंडावा वाटतो, कारण रात्रीच्या वेळेस दही खाऊ नये म्हणून दुपारच्या जेवणासाठी तुम्ही ह्या दहीबुत्ती नक्की करून खाऊ शकता. आता दही आपलं भातामध्ये मिक्स झाले, त्याच्यावरती फोडणी घालायची. त्यासाठी मी फोडणीच्या भांड्यामध्ये दोन चमचे तूप घातले, एक चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा उडदाची डाळ घातलेली आहे, एक चमचा चण्याची डाळ घातली आहे आणि आता थोडी कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आणि अर्धा टीस्पून मी याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं आलं खिसूनसुद्धा घालू शकता आणि हिरवी मिरची पण घालू शकता. आता मी या लाल मिरच्या घातलेल्या आहेत दोन. ही फोडणी आपली तयार झाली आहे, ती आपण या भातावरती घालायची आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर वरून तुम्ही अशी छानपैकी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. इथे फोडणीसाठी आपण तूप वापरलेलं आहे, तर तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. आता ही फोडणी आपण घातलेली आहे ती पूर्ण ह्या भातामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही दहीबुत्ती खायला खूप छान लागते. याच्याबरोबर तर मस्त असा उडदाचा पापड असेल तर उत्तमच. तर ही दहीबुत्ती आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.